तर मित्रांनो, त्यानंतर एखाद्या गावचा, एखाद्या नगराचा किंवा एखाद्या जिल्ह्याच्या ठिकाणी कोणताही धार्मिक कार्य किंवा सामाजिक प्रयोजनासाठी एखादी मालमत्ता ताब्यात घेणे, स्वीकारणे, ठेवणे, खर्च करणे अशा प्रकारचा जरी अधिकार एखाद्या व्यक्तीला दिलेला असेल किंवा त्याबाबतची पट्टी वसूल करणे किंवा त्याबाबतची वर्गणी गोळा करणे अशा व्यक्तीला देखील आपण पब्लिक सर्वंट ह्या व्याख्येमध्ये आपण गणू शकतो. मित्रांनो, तसंच निवडणूक प्रक्रिया पार पाडणे, निवडणूक याद्या तयार करणे, निवडणूक याद्या अद्ययावत करणे, निवडणूक याद्या प्रकाशित करणे, निवडणूक यादी दुरुस्त करणे, त्यात सुधारणा करणे, यातील सर्व निवडणूक आयुक्तासहित निवडणूक कर्मचारी, निवडणूक सेवकापासून ते कर्मचाऱ्यापर्यंत सर्वच हे लोकसेवक या व्याख्येमध्ये गणले जातात. तसेच निवडणूक प्रक्रिया पार पाडणे व ती प्रक्रिया हाताळणे यामध्ये जे कोणी त्या निवडणूक प्रक्रियेमध्ये जे कोणी लोक समाविष्ट असतील ते सर्व लोक हे लोकसेवक ह्या व्याख्येमध्ये येतात.